मोहिते आणि शिंदे कुटुंबाचा ताफा पाहुण्यांसोबत रजिस्टर ऑफिसच्या बाहेर आलेला. ओवीभोवती रुद्रच्या मामेबहिणी, मावसबहिणी, आतेबहिणी आणि त्यांची भाची सानू सगळ्यांनी घेरा घातला होता. सोबतीला आरुष तिचा हात धरून उभाच होता. त्याच्या सगळ्या दिद्या तायड्या त्याच्या आईसोबत बोलण्यासाठी धडपडत होत्या. हे बघून त्याला एकदम सुपरस्टारवाली फिलिंग आली. तो अभिमानाने तिचा हात हलवत तिला खेटूनच उभा होता. त्या सगळ्या मुली एकदमच बोलत होत्या. कोण बोलत होतं, कोण प्रश्न विचारत होतं, कोण तिच्याकडून उत्तराची अपेक्षा करत होतं, कोण काहीतरीच विचारत होतं, पण प्रत्येकाला तिच्यासोबत बोलायचंच होतं. ओवीला कोणाचं काहीच कळत नव्हतं. फक्त त्या उत्सुकतेने बोलतायत म्हणून ती हो हा ना हो हा एवढंच कसनुसं हसत एकीकडे पाहत बोलत गोंधळत बोलत होती. शौर्यही रुद्रला चिटकलेलाच होता. त्याच्या मानेला हातांचा वेढा देऊन तोसुद्धा हसत बडबडत होता, बाबा मैं तेरे साथ आएगी ना? गुबगुबीत गाल, मानेसोबत कुरळ्या केसांचा हलवणारा टोप, बोलताना खालीवर भुवया होणारे बोलके नितळ पारदर्शक डोळे. त्याच्याकडे पाहताना रुद्र काही क्षण शांत झाला. त्याने पुन्हा आपली मान हलवत लाडात विचारलं, बाबा मैं तेरे साथ आएगी ना? त्याला आपल्या पोटावर घेत रुद्र हसत बोलला, हो, मी तुला माझ्यासोबतच घेऊन जाणार आहे. त्याच्या पोटावरच शौर्य आनंदाने हात करून उड्या मारण्याचा प्रयत्न करू लागला. ए मी बाबा के साथ जाएगी, मैं बाबा के साथ जाएगी. अरे हळू पडशील. त्याला सावरताना रुद्र हसत होता. काही क्षण शौर्यसोबत घालवल्यावर रुद्रची नजर नानाला शोधायला लागली. रुद्रला नानाचं आश्चर्य वाटलं. मगाशी नोंदणी अधिकारी त्याला जेव्हा बोलला, तुम्हाला हार आणि मंगळसूत्र घालून फोटो काढायचे असतील तर पाठीमागे सोय आहे. त्यावर नानाने त्याच्या स्वभावाच्या विरोधात आश्चर्य वाटेल असं उत्तर दिलं, नाही, आम्हाला तसलं काहीच करायचं नाही. आताही नाना तिथे नव्हता. रुद्र शौर्यला सावरतच नानाला इकडे तिकडे बघतच स्वतःशीच बोलला, हा डोळा चुकून कुठं गेला? तिथेच एका बाजूला नंदाई सुरेखाताईंची ओळख तिच्या बहिणी आणि मामीसोबत उत्साहात करून देत होती.
तिच्याकडे पाहून रुद्र पुन्हा स्वतःशीच बोलला, हिच्यासोबत तर बोलायलाच नको. काय हा आनंद? ओवी मुलींमध्ये आणि रुद्र शौर्यसोबत गुंतला असताना नाना आणि मामा घाई करत आले. चला चला, आपल्याला तिकडं जायचं आहे. नाना असं बोलल्यावर रुद्रने गोंधळून विचारलं, कुठं जायचंय? ते सरप्राईज आहे. नाना हसत बोलला आणि रुद्र त्याच्याकडे कपाळावर आटी आणून पाहिलं. आता कसलं सरप्राईज आणि कशाला? काय आहे ते आपण घरी गेल्यावर पाहू. रुद्र ओवीचं लग्न झाल्यामुळे आनंदात असणारा नाना त्याच्या रागाची पर्वा न करता बत्तीशी दाखवत बोलला, घरी जायची खूपच घाई झालीये हं? तसं रुद्रने डोळे वटारले. तू तुझी फालतूगिरी आधी बंद कर. त्याच्या अपेक्षेनुसारच रुद्र वागल्यामुळे नाना हसायला लागला आणि नाना हसल्यामुळे रुद्रचा पारा अधिकच चढला. त्याला आश्चर्य वाटलं, सगळ्या बायकांनी रस्ता पकडलेला. जसं काही त्यांना आधीच माहीत होतं कुठं जायचं आहे. नाना त्या मुलींना हसत बोलला, पोरींनो, तुमच्या वहिनीला घेऊन आमच्या पाठीपाठी चला. नाना, पण जायचं कुठं आहे? ओवीने सुद्धा गोंधळून विचारलं. तुम्हाला दोघांना काय करायचंय, चला ना गपचूप. नाना हसतच बोलला आणि रुद्रचा हात पकडून चालू लागला. तू हल्ली खूप खवाट झालायस नाना. आणि काही बोललो तरी तुला काडीचा फरक पडत नाहीये. आता कुठे जातोय हे सांगणार आहेस काय? की आम्ही वेड्यासारखं तुझ्या पाठीपाठी फक्त चालायचंच आहे? तुझ्याशी बोलतोय मी, बहिरा झालास काय? नाना रागे भरत रुद्र त्याच्यासोबत वैतागून चालत होता. मागून ओवीसुद्धा मुलींच्या घोळक्यात त्याच्या पाठीपाठी आलेली. रस्त्याने वळण घेतलं आणि समोर मंदिर पाहून रुद्र ओवीच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. रुद्रने लगेच विचारलं, मंदिरात जातोय आपण, कशाला? किती प्रश्न पडतात तुला रुद्र, देवदर्शनाला आलोय आपण, लग्न झाल्यावर करतात ना. नाना पुन्हा हसतच बोलला आणि रुद्रला त्याचा भारीच राग आला. सगळं माहीत असून त्याची अशी मस्करी रुद्रला सहन होत नव्हती. मंदिरात गेल्यावर रुद्र ओवी थक्क झाले. समोर ब्राह्मण होम लग्नाची तयारी झाली होती. काय आहे हे? रुद्रने आश्चर्याने नानाकडं पाहिलं. सरप्राईज! नाना हसत बोलला. तो आधीच अस्वस्थ, त्यात असं काही पुन्हा सगळं विधिवत करायचं म्हटल्यावर त्याला जास्तच जड वाटलं. जास्तच अवघडलेपणा जाणवला.
त्यामुळे तो नानावर किंचित रागावत बोलला, आता झालं ना लग्न, मग याची काय गरज होती नाना? हा पुन्हा सुरू होणार हे कळल्यामुळे आता नाना आता अजून ओरडा पडायला नको म्हणून वाचण्यासाठी नाना मामांकडे जात बोलला, आलो आलो मामा. मामा हसत बोलले, मग मंगळसूत्र काय तिथेच घालणार होतास का? आणि त्याला काय लग्न बोलतात का? नाहीतर काय. नंदाई सुद्धा मामाच्या बोलण्याची रीव ओढत बोलली, असं सह्या करून लगीन होतंय व्हय? त्यो लगीन वाटतंय का तरी? त्यामुळं इथं आपण लगीन करू, म्हणजे कसं लगीन झाल्यासारखं वाटल. तुला हे माहीत होतं? रुद्र नंदाईकडे पाहून आश्चर्याने बोलला. नंदाई पदर तोंडावर घेऊन हसली. अरे ते काय बोलत्यात सरपराईज काय काय ते. ते द्यायचं होतं ना तुला, म्हणून सांगितलं नाही कुणी बी. चला नवऱ्या मुलाने या पाटावर आणि नवरी मुलीने या पाटावर उभे राहा. मुहूर्ताची वेळ सरत आहे. ब्राह्मण बोलल्यावर रुद्र ओवी त्यांना दिलेल्या आश्चर्याच्या धक्क्यातून बाहेर आले आणि प्रचंड अवघडलेपण घेऊनच दोघेही ब्राह्मणाने सांगितल्याप्रमाणे पाटावर उभे राहिले. तिथेच नवदंपत्याला घाईतच मोत्यांची गुलाबी तुरेवाल्या मुंडावळ्या बांधल्या गेल्या. काही क्षणांमध्ये अंतरपाट धरला गेला. विळ्यात लिंबू धरून रुद्रच्या पाठीमागे मामा आणि ओवीच्या पाठीमागे तिचे मामा उभे राहिले आणि मंगलाष्टकास सुरुवात झाली. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिकं बल्लाळो मुरुडं विनायकं चिंतामणी स्वेथवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरदं विघ्नेश्वरं मोदरं रामो राज्यं संस्थितं गणपती कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान. मंगलाष्टकेचे सूर कानात घुमत होते. हे सगळं अनपेक्षित होतं, ज्याची त्यांनी कल्पनाच केली नव्हती. फक्त सही करायची आणि निघायचंय हाच विचार दोघांनीही केलेला आणि आता कानावर मंगलाष्टका पडत होत्या. मध्ये अंतरपाट धरला गेलेला. ओवी डोळे बंद करून फक्त ऐकत होती. एक विचित्र हुरहुर जाणवत होती.
जिच्यात भीती होती, अस्वस्थता होती, गोंधळ होता आणि नवेपणाची हलकीशी झालरसुद्धा होती. शुभमंगल सावधान हे शब्द कानावर पडताच रुद्र सुन्न झालेला. डोक्यावर अक्षदा पडत होत्या. काय वाटत होतं त्याला, हे त्या क्षणी त्यालासुद्धा शब्दात बांधता आलं नसतं. त्याच्या भावनांचा त्यालाच पत्ता नव्हता. पण प्रचंड अस्वस्थ आणि बेचैन मन होतं त्याचं. त्याची नजर अंतरपाटावरच होती. नजर वर करून त्याने ओवीकडे पाहिलं नाही. तिच्याकडे पाहिल्यावर अजूनच जाणवणारी विचित्र हुरहुर. ती टाळण्यासाठी त्याने नजरेला त्रास दिलाच नाही. शेवटची मंगलाष्टका संपल्यावर शुभमंगल सावधान या शब्दांसोबतच रुद्र ओवीच्या डोक्यावर सगळ्यांच्या अक्षदा पडल्या. अंतरपाट बाजूला झाला. पुन्हा सगळ्यांनी आनंदाने टाळ्या वाजवल्या. मामाने रुद्रच्या खांद्यावर उपरणं ठेवलं आणि ब्राह्मणाने मंत्र पुटपुटत ओवीच्या शालीसोबत त्याची गाठ बांधली. दोघेही सुन्न झालेले. फक्त ब्राह्मणाच्या सूचना ऐकत यंत्रवत हालचाली करत होते. ते पाटावर बसले. ब्राह्मण मंत्र पुटपुटतच होता. रुद्र ओवी पाटावर बसून फक्त ऐकत होते. रुद्र मांडी घालून बसलेला तर ओवी त्याचा स्पर्श टाळण्यासाठी एक पाय उराशी घेऊन सावरून बसलेली. मंदिरात सतरंजीवर सगळा गोतावळा बसलेला. नंदाईच्या शेजारी आरुष आणि सुरेखाताईच्या मांडीवर शौर्य अशी दोन मुलं आपल्या आईबापाला कौतुकाने आणि उत्साहात बघत होती. नानाही उत्साहात आणि हसतच त्या दोघांना पाहत होता. अचानक शेजारी बसलेल्या नानाचा खांदा ओढत नंदाई हळू आवाजात बोलली, मीनाला सांगावं धाडलेलास का रं? नाना नंदाईला समजावत हळू आवाजातच बोलला, काकू, तिला नाही सांगितलं आणि का नाही सांगितलं हे पण तुला पण माहितीये. या आनंदाच्या क्षणी आपली लेक नाही या विचाराने नंदाईला भरून आलं. ती कशीतरी बोलली, आरं पर. तिचा पडलेला चेहरा पाहून नाना नंदाईला समजावत बोलला, रुद्र तिला पाहून चिडला असता आणि लग्नात कुठलंच विघ्न नको, त्यामुळे मी नाही सांगितलं. नंदाई पदराने डोळे पुसत स्वतःशीच बोलल्यासारखी बोलली, अरं नाना, दुस्मनाच्याबी डोक्यावर लांबून का होईना अक्षदा टाकाव्या, हा तिचा सख्खा भाव. तिच्या गुडघ्यावर हात ठेवत नाना तिला समजावत बोलला, काकू, जे होतं चांगल्यासाठीच होतं हा विचार कर आणि विसर. इसर? नंदाई मनातच बोलली, आईच्या काळजाला लेकरासाठी किती घर होल पडत्यात हे फक्त आईलाच ठाव.
तुम्हा बापांना कधी बी नाही कळायचं ते. अक्का, मंगळसूत्र कुठंय? मामाच्या आवाजाने नंदाई भानावर आली. थांब थांब देते. तिने घाईतच उत्साहात आपल्या पिशवीतील मंगळसूत्राचा बॉक्स मामांकडे दिला. रुद्र बराच वेळ समोर असल्याने शौर्यला दम निघेना. त्याने हसतच रुद्रला आवाज दिला, बाबा बाबा मैं आऊ. सुरेखाताई त्याला दटावत होत्या. पण रुद्रने मान हलवल्यावर शौर्य आपल्या पोटावरचा हात बाजूला करून रुद्रकडे धावला आणि त्याच्या मांडीवर जाऊन बसला. शौर्यने मान वर करून रुद्रला हसत पाहिलं आणि शेजारी बसलेल्या ओवीला पाहत मान हलवत बोलला, आई मैं आई, आजे मला आईकडं जायचंय. आरुष नंदाईजवळ हट्ट करत बोलला. तशी नंदाई हसत बोलली, जा, पर मस्ती करायची नाही. तुझ्या आई बाबाचं लगीन होतंय ना, शहाण्या पोरासारखं वागायचं. नाही करणार मस्ती, असं बोलत आरुष ओवीकडे धावला आणि तिच्या शेजारी जाऊन बसला. ओवीने मायेने त्याच्याकडं पाहिलं आणि त्याचा हात हातात घेतला. ब्राह्मणाच्या हातात मंगळसूत्र गेल्यावर त्याने त्या वाट्यांमध्ये हळदी कुंकू भरलं आणि मंत्र पुटपुटू लागला. रुद्र ओवीची नजर त्या मंगळसूत्राकडे गेली आणि आपसुकच दोघांनी नजर चोरली. रुद्रने एका हातानेच आरुषला छातीशी घट्ट कवटाळलेलं. जणू काही तो त्याच्यासाठीच त्याच्या जवळ आलेला. ओवीने आरुषचा हात हातात घट्ट पकडला. दुसऱ्यासाठी ही मुलांची लुडबुड असेल, पण त्या क्षणी त्या दोघांना त्या भाबड्या जीवाचा आधार वाटला. मंगळसूत्र पाहूनच रुद्रच्या गौरीसोबतच्या सुखकर आठवणी भरभर नजरेसमोरून जाऊ लागल्या. तेव्हा गौरीला मंगळसूत्र घालताना दोघेही नजरेत अडकलेले. चेहऱ्यावर हसू ठेवून तो अविस्मरणीय क्षण जगलेले. त्या सगळ्या आठवणींनी तो अस्वस्थ झाला. ओवीची अवस्थासुद्धा अशीच होती. फक्त कारण वेगळं होतं. तिला नको असणाऱ्या आठवणी मनामध्ये फोटोकॉपीसारख्या रुतून बसलेल्या. मंगळसूत्र घालताना तिच्या मानेवरून फिरलेली ती बोटं आठवून आताही तिला कसतरीच झालं. ब्राह्मणाने मंगळसूत्र रुद्रच्या हातात देऊन ओवीला घालायला सांगितलं. सगळे उत्साहात पाहत होते. नाना फोटो काढत होता. तो तयारच होता. तो क्षण सगळ्यांसाठी तिथे थांबल्यासारखा झाला. मंगळसूत्र हातात घेतल्यावर एक विचित्र भावना रुद्रला स्पर्शून गेली. जसा काही तो गौरीपासून खूप खूप लांब जातोय आणि या विचारात त्याला खूप त्रास झाला. हातांना हलकासा कंप सुटला. ब्राह्मणाने सांगितल्यावर ओवी आपल्या सगळ्या भावनांना सावरत मनाची तयारी करून मंगळसूत्र गळ्यात घालण्यासाठी तयार झाली.
अगदी मनापासून तयार झाली. जे मंगळसूत्र 4 वर्षांपूर्वी उतरवलेलं आता ते पुन्हा तिच्या गळ्यात पडणार होतं. फक्त घालणारी व्यक्ती दुसरी होती. त्या मंगळसूत्राचा मालक वेगळा होता. आता तिच्या पुढे नाव वेगळ्या व्यक्तीचं लागणार होतं. या सगळ्यासाठी ओवी तयार झाली. ती डोळे मिटून तयार होती. मगाशी सही करताना सुद्धा ती अवस्था पाहून. पण या तिच्या भावना वेगळ्या होत्या. आता कायद्याने ती त्याची पत्नी होतीच, पण हा क्षण तिच्या अंतर्मनावर कोरला जाणार होता. तिचं अंतर्मन स्वीकारणार होतं की हो, तू आता मिसेस रुद्र मोहिते आहेस. घटस्फोटानंतर सुद्धा चेतनची बायको. हा लागलेला डाग तिच्या मनावरून कायमचा पुसला जाणार होता. ती डोळे मिटून अंतर्मनापासून तयार होती. त्या क्षणी रुद्रची बायको होण्यापेक्षा त्या ज्वलंत वेदनादायक डागांपासून स्वतःची सुटका स्वतःच्या अंतर्मनापासून करून घेण्यासाठी ती आतुर झाली. तिचे श्वास संथ जड झालेले. सगळं जग थांबल्यासारखं झालेलं. ती डोळे मिटून त्या क्षणाची वाट बघतच होती. आणि गळ्यात मंगळसूत्र घातल्याच तिला जाणवलं आणि तिला भरून आलं. तिच्या कानात एकच शब्द घुमत होता. अभिनंदन मिसेस रुद्र मोहिते. ब्राह्मणाने सांगून सुद्धा मंगळसूत्राकडे पाहत तो स्वतःच्याच विश्वात हरवला होता. नाना त्याच्या जवळ आला आणि त्याला मंगळसूत्र घालायला खुणावत बोलला, घाल ना लवकर. रुद्रने डोळे मिटून दीर्घ श्वास घेतला. आणि एका क्षणात मनाच्या हिय्या करून मंगळसूत्र ओवीच्या गळ्यात घातलं. आणि त्याची नजर ओवीवर गेली. तिच्या बंद डोळ्यांच्या कडा ओल्या झाल्या सारख्या वाटल्या. नवीन नातं स्वीकारताना यांना सुद्धा त्रास होतोय का? रुद्रच्या मनात प्रश्न निर्माण झाला. मंगळसूत्र घातल्यावर सगळ्यांनी आनंदाने टाळ्या वाजवल्या. पुन्हा ब्राह्मणांचे मंत्र सुरू झाले. नाना त्या दोघांच्या आठवणी मोबाईलच्या कॅमेऱ्यात कैद करत होता. त्याला हे ठाऊक होतं, एक दिवस त्यांच हे आठवणी ते दोघे एकांतात आठवत बसतील आणि या क्षणांना पुन्हा जपतील.